निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री अहिल्यानगर यांचा अतिवृष्टीग्रस्त करंजी गावाची प्रत्यक्ष पाहणी त्यांनी आज केली आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी गावात मागील दोन दिवसांत झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी व स्थानिक नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर प्रत्यक्ष भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली असून तसेच नागरिकांशी आत्मीयतेने संवाद साधलाय. यावेळी शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तीत त्यांच्यासोबत असल्याचा विश्वास देखील यावेळी अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी विश्वास दिला आहे. यासोबतच नुकसानग्रस्त नागरिकांना स्थायी आदेशानुसार तातडीनं मदत देण्याच्या सूचना देखील त्यांनी यावेळी प्रशासनाला दिल्या आहेत. घरांची पडझड झालेल्या भागातील नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करून त्यांना आवश्यक ते सहकार्य करण्याचे निर्देश देखील यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. यावेळी त्यांच्या समवेत अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारे आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Ahilyanagar.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.